प्रभू श्री रामचंद्रांच्या बद्दल काश्मीरमधील एका व्यक्तीने अनुद्गार काढलेले आहेत. आज तुम्ही प्रांत ऑफिसमध्ये आलेला आहात, काय मागणी आहे तुमची?
काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांची मुलगी हिनं रामाबद्दल गैरउद्गार केलेला आहे व त्यांना रामाचा इतिहास माहिती नाही आहे. ॲक्च्युली हा भारत देशच रा-, राम रामाच्यावर उभारलेला आहे. सर्व भारतीय हे देश सगळं रामाच्या विचारावर चालतो. आज रक्तरंजित असलेल्या मेहबूबानी असंख्य हिंदूंची कत्तल केली, असंख्य काश्मीरा पंडितांना निर्वासित केलं. ते आज आमच्या देवाबद्दल अपशब्द वापरत आहेत. त्याचा मी गडहिंग्लज सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने प्रथम निषेध करतो व तिच्यावर शासनाने कठोर कारवाई करावी अशी आम्ही आज मागणी सरकारला केलेली आहे.
अ, प्रशासनाकडे प्रशासनाकडच्या वतीने काय सांगण्यात आले?
आमच्या मागणीचा लवकर विचार करून सरकारला आमची मागणीचा कळवून तिच्यावर योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे.
आंदोलनाची तुमची पुढील दिशा काय असेल?
आम्ही आज हे प्राथमिक स्वरूपात ह्यावर निवेदन दिलेलं आहे. असं महाराष्ट्रामध्ये सर्व हिंदुत्व संघटने निवेदन चालू आहे. इथून पुढे जर तिने अशा आपल्या सुधारणा नाही केली तर त्याला मोठ्या स्वरूपात तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही करू.